सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. काल दिवसभरात 2024-25 ची जी काही पोलीस भरती होती अपकमिंग, त्यासाठी अतिशय महत्त्वाचं पोलीस महासंचालक यांच्या अध्यक्षतेखाली प्रत्येक जिल्ह्याचे सिनियर अधिकारी होम डिपार्टमेंटचे किंवा पोलीस डिपार्टमेंटचे त्यांच्या महासंचालक यांच्या अध्यक्षतेखाली ह्या सगळ्यांना हजर राहायला सांगितलं होतं आणि व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे मीट एक ऑर्गनाईज केलेली होती काल दुपारी 12 वाजता, म्हणजे 17 तारखेला. त्याच्यामध्ये काय झालं, कसं झालं, त्याचं संपूर्ण विश्लेषण अतिशय महत्त्वाचं होतं. 12 मुद्द्यांवरती जी काही चर्चा करण्यात आलेली होती त्याचं संपूर्ण मार्गदर्शन तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये केलेलं आहे. तुम्ही जर तो कालचा व्हिडिओ बघितला नसाल की या बैठकीमध्ये काय झालेलं होतं, तर तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी एक आयकॉन येईल, त्या आयकॉनवरती टच करून तुम्हाला तो व्हिडिओ पाहून घ्यायचा आहे. सो त्यातली एक पुढची स्टेप की सर त्यांनी जरी सांगितलं असेल की अंदाजित किंवा बाकीच्या गोष्टी जरी सांगितल्या असतील आणि त्याच्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी आहेत की मैदानी चाचणीमध्ये बदल होईल का, त्याच्यावरती काय चर्चा झाली का, हे पण सांगा, असे विद्यार्थ्यांची मॅसेज होते. सो अतिशय महत्त्वाचं की ऑगस्ट महिन्यामध्ये जरी भरती पाडायचं म्हटलं त्यांनी किंवा त्यांचं जे काही प्राथमिक अंदाज आहे त्याच्यावर सांगतोय, तर ऑगस्ट महिन्यामध्ये जरी भरती पाडली आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये त्यांचं फिजिकल असं त्यांचं टार्गेट आहे. पण एकंदरीत ह्याच्या पाठीमागचं राजकारण कसं असतं किंवा कशा पद्धतीने भरती पाडली जाते किंवा भरती मागं अडथळे काय, या संपूर्ण घडामोडीचं विश्लेषण तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आता आपण करणार आहोत. तर सुरुवातीला एक विनंती करतो, चॅनलवर नवीन असाल तर आपल्या हक्काच्या चॅनलला मात्र सबस्क्राईब केल्याशिवाय सोडू नका आणि त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, ते जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचं आहे. सो कालची जी मीटिंग झाली त्याची 12 मध्ये तुमच्यापर्यंत शेअर केलेले आहे, ते परत मी रिपीट करत नाही. पण त्याच्यामध्ये फक्त काय सांगितलं, रिक्त जागेचा अहवाल असेल, पदोन्नतीद्वारे भरलेली जागा असतील किंवा भरणारी जागा असतील किंवा रिक्त झालेल्या जागा असतील, त्याच पद्धतीनं मयत काही अंमलदार असतील तर त्यांची इन्फॉर्मेशन असेल, पदोन्नती आणि बढती किंवा इकडच्या सगळ्याच गोष्टी असतील. सो अशा पद्धतीनं अतिशय महत्त्वाचं कालचा GR होता किंवा कालचं परिपत्रक होतं, कालची मीट होती आणि कालच्या मीटचं पूर्ण विश्लेषण तुम्हाला काल दिलेलं आहे. सो आता त्यांचं जे प्राथमिक अंदाज आहे की ऑगस्टमध्ये भरती पाडायची किंवा ऑगस्ट महिन्यामध्ये फॉर्म भरायचे, पण याच्या आधी जे काही सिनियर अधिकाऱ्यांकडून सूत्रांद्वारे जी काही इन्फॉर्मेशन बाहेर आलेली होती पेपर कात्रद्वारे, सो त्या पेपरमध्ये त्यांनी सांगितलं होतं की जे काही फिजिकल किंवा जे काही भरती आहे 2024-25 ची पोलीस भरती ही सप्टेंबर 15 नंतरच, सप्टेंबर 15 नंतरच लक्षात ठेवा. सो त्यानंतर प्रोसेसला सुरुवात होईल का हा एक विषय होता. आणि त्यानंतर कालच्या मीटिंगपासून जो प्राथमिक अंदाज बाहेर आला त्याच्यापासून सांगतो की ऑगस्ट महिन्यामध्ये भरती. सो ऑगस्ट महिन्यामध्ये जरी भरती फॉर्म भरायला चालू केलं समजा फॉर एक्झाम्पल, तरी सुद्धा सांगतोय की पुढचे जे अडथळे आहेत ते अडथळे अतिशय बिकट आहेत, लक्षात ठेवा. त्यामुळं ही जी भरती आहे ती सगळी ऑक्टोबर नोव्हेंबर नंतरच फिजिकल, नोव्हेंबर डिसेंबरलाच फिजिकल चालू होणार. सो याच्या आधी जी इन्फॉर्मेशन दिलेली होती ती सुद्धा ऑफिशियलच होती 15 सप्टेंबर नंतर. आणि आता सुद्धा जे प्राथमिक अंदाज आहे त्याच्यानुसार सांगतोय की ती ऑगस्टमध्ये जरी पकडली तर सप्टेंबरच्या दरम्यानच याचे जे काही रिक्त जागेचा अहवाल वगैरे आहे तो यायला सुरुवात होतील. प्रत्येक जिल्ह्याच्या प्रत्येक घटकानुसार जोपर्यंत रिक्त जागेचा अहवाल येत नाही आणि ते आलेल्या रिक्त जागेवरती जी की एकंदरीत समजा 15,000 जागा असतील, 13,000 जागा असतील आणि या जागेवरती परमिशन किती द्यायची हा एक विषय असतो. सो देवेंद्र फडणवीस जे गृहराज्यमंत्री आहेत, जे होम डिपार्टमेंटचे प्रमुख आहेत, तर त्यांनी आधीच सांगितलं होतं की दरवर्षी 10,000 जागा रिक्त होतात आणि 10,000 जागा रिक्त होत असताना त्यापैकी जागा किती पाडायच्या हा विषय आता लक्षात ठेवा. म्हणजे एकंदरीत त्यांनी अंदाज दिलाय स्वतःचा की एक 10,000 जागा त्यांनी पाडण्याच्या शक्यता आहे. पण एक 6 महिने पुढे गेली भरती, त्यामुळे एक 2,000 1,000 जागा जरी पडल्या एक्स्ट्रा सांगतोय तरी सुद्धा विद्यार्थ्यांचं चांगलं होईल मात्र नक्कीच. सो पहिली गोष्ट खूप महत्वाची की ही जी भरती आहे ती सप्टेंबर ऑक्टोबरला, जरी सप्टेंबर ऑक्टोबरपर्यंत यांचे फॉर्मचा विषय होईल, त्याच्या आधी पहिला की डबल फॉर्म असतील त्याच्यामध्ये सुद्धा ते 15 दिवस सोडतात. त्याच पद्धतीनं या भरतीमागं अडथळे काय हा एक विषय आपण बघत आहोत की ह्या भरतीच्या मागचा अडथळे काय आहेत. हे अडथळे जर सरकारने ह्या 4-5 महिन्यामध्ये सोडवले नाहीत तर तिथं जाऊन परत मुलं रस्त्यावर उतरतील आणि मग ही सगळी भरती पुढे जाणार हे मात्र नक्कीच. सो अशा पद्धतीनं पहिला अडथळा तो म्हणजे वयवाढीचा विषय, जो अजूनही सरकारनं याच्यावरती काही निर्णय घ्यायला नाहीत. आणि मुलं जी प्रामाणिक आहेत, ज्यांच्यामुळं महाराष्ट्र पोलीस भरतीला 2024-25 वयवाढ भेटलेली आहे, त्यांचं वय आता 3-3 वर्षांनी निघून गेलेलं आहे. या पोरांनी करायचं काय हा एक विषय खूप महत्वाचा. सो वयवाढीचा विषय जर सरकारनं वयवाढीला जर परमिशन दिली नाही तर डायरेक्टली जर भरती पाडली तर ही मुलं परत रस्त्यावर उतरतील आणि आंदोलन करतील आणि परत मग सगळा विषय होऊन जाणार आहे, परत भरती पुढे जाणार आहे. त्याच पद्धतीनं ST कॅटेगरीचा एक विषय होता की सरकारनं 5 सेंटीमीटर सूट चेक दिलेलं होते आणि आदिवासी विभाग घटक जो होता त्यांचा एक विषय. सो हे तिन्ही घटक जे आहेत भरतीसाठी हाईटमध्ये सूट दिलेले ते ऑफिशियल अजून महाराष्ट्र पोलीस सेवा प्रवेश नियम 2011 मध्ये तरतुदीमध्ये काही चेंजेस करावे लागतील आणि मगच ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतील. सो अशा पद्धतीनं अतिशय महत्वाचं की हे जे 3 अडथळे आहेत, हे 3 अडथळे जो पण सरकार आता ह्या 4-5 महिन्यामध्ये सॉल्व्ह करत नाहीत आणि अचानक मग सप्टेंबरमध्ये जर गेली भरती पाडायला तर भरती पाडली तर ही मुलं रस्त्यावर येतील आणि ही भरती पुढे ढकलण्याचा प्रयत्न करतील आणि अशा पद्धतीनं मग 1 महिना, 1.5 महिना, 2 महिने भरती पुढे जाणार लक्षात ठेवायचं. त्याच पद्धतीने काही कास्टचा जे काही आरक्षणाचा विषय आहे तो हे अजून गोंधळाचा विषय आहे, काही न्यायप्रविष्ट बाबी आहेत. सो अशा पद्धतीनं अतिशय महत्वाचा विषय आहे की भरतीमागील जे अडथळे आहेत ते जोपर्यंत सॉल्व्ह करतात ह्या 3-4 महिन्यामध्ये, 5 महिन्यामध्ये, तोपर्यंत भरती सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये सुद्धा पडू शकत नाही याची नोंद घ्यायची आहे. जरी पडली तरी सुद्धा प्रत्येक जण आपल्या न्यायासाठी, आपल्या हक्कासाठी रस्त्यावर उतरतील. मग ती हजारो संख्या असतील, लाखो संख्या जर असेल तर सरकार त्याची बाब घेते आणि जेवढं सरकारला भरती जेवढी लांबणीवर जाईल तेवढा त्यांचा फायदा असतो लक्षात ठेवा. त्यामुळं सगळंच लेट होत जाते. जसं की फॉर्म भरायला लेट होणार आहे, त्यांना न्याय देण्याला लेट होणार आहे, त्या पद्धतीने फॉर्म भरून जरा डबल फॉर्मला लेट होणार आहे, त्या पद्धतीने पुढे मग फिजिकलला लेट होणार, मग पुढे फिजिकलमधून लेखीला क्वालिफाय जरी लिस्ट असेल त्याला लेट होणार, लेखीमधून परत मेडिकल असेल त्याला लेट होणार, किंवा लेखीची फायनल कट ऑफ असेल त्याला लेट होणार, नंतर मेडिकलला लेट होणार, नंतर डीव्हीला लेट होणार, नंतर जॉईनिंगला लेट होणार, ट्रेनिंगला लेट होणार, नंतर हजर व्हायला लेट होणार. सो अशा पद्धतीने फ्लो आहेत, हे कोणालाच माहित नाहीत. सो ज्यांना हे माहीत झालं ते आता मी बोलतोय की अशा पद्धतीने ह्या भरतीला लेट होणार आणि लेट झालं की सरकारला हेच हवं असते की पेमेंट बिमेंट सगळं कमी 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 आणि उशिरा उशिरा उशिरा. सो अशा पद्धतीने सो ह्या भरतीमागील अडथळे हा खूप महत्वाचा विषय होता की हे सगळे अडथळे या भरतीला 100% पुढे घेऊन जाण्यास मदत करणार आहेत. सो सरकारला विनंती करतो या व्हिडिओच्या माध्यमातून की काही पण करा आणि हे 3-4 जे मुद्दे आहेत हे आत्ताच ह्या तुम्हाला पिरियड आहेत ह्या 4 महिन्यामध्ये पहिला निकाल लावा आणिच मग नवीन पोलीस भरती जी असेल ती पाडा, म्हणजे फ्रेशमध्ये फास्ट होऊ दे.
पुढे बघायला गेलं तर जानेवारी फेब्रुवारी झाल्यानंतर मार्च एप्रिल असं हळूहळू उन्हाळा चालू होईल आणि परत एकदा तुम्ही रिझन द्याल, जसं यावेळी रिझन दिलाय. ज्यावेळी मार्च एप्रिलला भरती पडणार म्हणून तुम्ही सांगत होता आणि त्यावेळी अचानक तुम्ही सांगताय की उन्हाळा आहे आणि पुढे पावसाळा आहे, त्यामुळे भरती घेता येणार नाही, हे वातावरण त्याला सुबक नाहीये. मग ह्याच्या आधीच्या भरतीला 2022-23च्या भरतीला भर पावसाळ्यात का भरती घेतली? 2021ची भरती ही भर उन्हामध्ये का घेतली? हार्ट अटॅकनं मुलांचा मृत्यू झाला, त्यावेळी कुठे गेलं तुमचं डोकं? आताच कुठं आलं तुम्हाला डोकं? हा पण एक विषय लक्षात ठेवा. सो भरती एक राजकारण हे विषय ठरलेला लक्षात ठेवा, कारण की जागा जरी 2.5 लाख असतील तरी सुद्धा हे 5,000 आणि 6,000 आणि 10,000 जागा पाडून या जनतेला चुना लावायचं काम मात्र प्रामाणिक राजकारणी लोक करत असतात, हे मात्र नक्कीच. सो अशा पद्धतीनं 2.5 लाख जागा, 1.5 लाख जागा ह्या 100 दिवसांमध्ये भरणार होत्या, 90 दिवस क्रॉस झालेत, अजूनही कोणत्या पद्धतीनं 2,000 आणि 500 आणि 800 आणि 1000 शिवाय जागा काढलेल्या नाहीत कुठंच. सो छोटे छोटे जागा आहेत त्या पाडून दिलेल्या आहेत, पण उरलेल्या 1,48,000 आणि 1,49,000 जागांचं काय हे त्यांना कदाचित विसर पडला असेल, कारण त्यांनी 100 दिवसाचं चॅलेंज दिलेलं होतं ओपनली की आम्ही 1.5 लाख जागेचं नियोजन करणार आहोत. कोणत्याही पद्धतीने नियोजन झालेलं नाहीये, उलट भरत्या पुढे घेऊन गेलेले डायरेक्टली. मग ते पोलीस भरती असेल, वनरक्षक असेल, तो एक विषय कळीचा झालेला आहे. वनसेवक सुद्धा त्याच्यामध्ये आहे. वनसेवक आणि वनरक्षक मधला फरक सुद्धा माहित नाहीत. 12,991 वनरक्षकांचे ऍड पाडणार म्हणून सांगतात लोक, काय चाललंय कोणालाच काय कळणार. सो अतिशय महत्वाचा विषय होता त्या वनरक्षक आणि वनसेवक मधला फरक समजावून सांगितल्यानंतर की वर्ग 4च्या ही वर्ग 3च्या काही कोचेसना जे माझ्या कॉन्टॅक्टमध्ये त्यांना पर्सनली कॉल केले की बाबांनो असं करू नका, विद्यार्थ्यापर्यंत जे प्रामाणिकपणे आहे की वनरक्षक जागा किती आहेत आणि किती पडू शकतात, वनरक्षकाची भरती रिसेंटली झालेली आहे त्यामुळे वनरक्षक पडेल का, वनसेवकच्या जागा ह्या कायमस्वरूपी त्यांना करायच्या आहेत वन विभागाला, त्याची मदत दरवर्षी लागते. सो त्या जागा ज्या आहेत वर्ग 4च्या त्या कायमस्वरूपी करायच्या, पण त्यातील ज्या काही जाचकाठी आहेत जसं की पहिल्या प्रयत्नात 12वी उत्तीर्ण असेल आणि फक्त 12वी पास पाहिजे, त्याच्या पुढे जाऊन हायर एज्युकेशन त्यांना नको आहे. त्याच पद्धतीनं प्रत्येक वन क्षेत्रातील मुलं मुली त्या त्या क्षेत्रामध्ये फक्त फॉर्म भरू शकतात, अदर वन क्षेत्रातील मुलं त्या वन क्षेत्रामध्ये फॉर्म भरू शकत नाही. हा जो जाचक अटी आहे 2-3 त्या पहिला कॅन्सल करायला पाहिजे, जसं की बीएमसीला झालेलं होतं आणि बीएमसीच्या मुलांना न्याय मिळाला होता, त्याच पद्धतीनं या सुद्धा घटकाला न्याय भेटणार हे मात्र नक्कीच. सो महाराष्ट्र पोलीस भरतीमधील जे काही अडथळे आहेत ते पण तुम्हाला मी सांगितलं, सुरुवातीला पण सगळ्या गोष्टी एक्सप्लेन केलेल्या आहेत. आता विषय अजून एक की विद्यार्थ्यांचा प्रश्न होता की सर ग्राउंडमध्ये बदल होईल का, किंवा कालच्या चर्चेमध्ये ग्राउंडवरती काय हे झाले का, चर्चेच्या मध्ये मुद्दा आलता का, तो कोणत्याही पद्धतीनं ग्राउंडमध्ये बदल होणार नाहीत. आणि दुसरी गोष्ट, कालच्या मीटमध्ये जे 12 मुद्दे होते ते अतिशय महत्वाचे होते आणि त्याचं एक्सप्लेनेशन पण केलेलं आहे, जे व्हिडिओच्या शेवटी पण दिसेल. पण ह्या 12 मुद्द्यांमध्ये कोणत्याही पद्धतीनं ग्राउंडच्या इव्हेंटमध्ये बदल होणार असं काहीही नाहीये. जे आता तुमच्यामध्ये पसरवलं जातंय की बदल होणार आहे, हे कॅन्सल होणार आहे, ते कॅन्सल होणार आहे, 5चे 3 झालेत, आता 3चे 1 करूयात का, मग झालंच, मग मग राहू दे तिकडे फिजिकल, लेखी उद्या जाऊ दे वर्दीवरती. मग फिटनेस नावाचा प्रकार जर डिफेन्सला नसेल तर मग काय उपयोग आहे, डिसिप्लिन नावाचा प्रकार जर फोर्सला नसेल तर काय उपयोग आहे. सो अशा पद्धतीनं जे काही आहे तो सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत शेअर केलेल्या आहेत. त्यामुळं आत्ताच्या घडीला कोणत्याही पद्धतीनं ग्राउंडमधले इव्हेंट जे आहेत ते चेंज होणार नाहीत आणि चेंज करायचे असतील तर तो अधिकार पूर्ण महाराष्ट्र शासन किंवा गृह विभागाला आहे. त्याच्यावरती समिती स्थापन करून त्याच्यावरती मग निर्णय घेऊन मग महाराष्ट्र पोलीस सेवा प्रवेश नियम 2011 मध्ये तरतुदी आहेत त्याच्यामध्ये चेंजेस करून आणि मगच हे सगळे जे काही चेंजेस असतील ते इम्प्लिमेंट करून मगच तो GR final करून मग ग्राउंडमध्ये बदल करावा लागेल. आणि कमीत कमी 1 ते 1.5 महिना अगोदर या मुलांना सांगायला पाहिजे की बाबा 3 इव्हेंट होते 4 केलेत किंवा 3 होते 2 केलेत किंवा 3 होते 1 केले. सो अशा पद्धतीनं हे जे 3 इव्हेंट आहेत ते परफेक्ट आहेत, लक्षात ठेवा. ह्याच्या आधी 5-5 इव्हेंट करून आउट ऑफ मारणारी मुलं होती. सो आता 3 इव्हेंट करून सुद्धा मग ह्याच्यामध्ये आणि काय चेंजेस करायचे, ह्याच्यामध्ये काय चेंजेस करायचे हा पण विषय. आणि आपले जो देश आहे या देशातील जे अदर स्टेट आहेत त्या अदर स्टेटमधले जे काही फिजिकल चाचणी आहेत पोलीस डिपार्टमेंटची प्रत्येक राज्याची, ती सुद्धा अशाच पद्धतीने इव्हेंट असल्यामुळे याच्यामध्ये जास्तीत जास्त करून चेंजेस होणार नाहीत हे मात्र नक्की. ते सुद्धा चेंजेस करू शकतात पण करण्याचा अधिकार महाराष्ट्र शासन किंवा गृह विभागाला आहे, ते त्यांच्या पद्धतीने करू शकतात. पण आताच्या घडीला तर वाटत नाही की याच्यामध्ये चेंजेस होतील. सो अतिशय महत्त्वाचा विषय आहे की ही जी पोलीस भरती होती, कालची मिटिंग होती, त्या मिटिंगमध्ये जी की सेवा प्रवेश नियमनुसार किंवा काही गोष्टी असतील, रिक्त जागेचा अहवाल असेल, मग बदली असेल, पदोन्नती असेल किंवा काही गोष्टी असेल. आता एक गोष्ट खूप महत्वाची की जोपर्यंत एक एक जिल्ह्याच्या एक एक घटकाची जागा आहेत ना तो पण भरती पडू शकणार, लक्षात ठेवायचं. किंवा 2 जिल्ह्याच्या जागा पहिल्या पाडल्यात नंतर 4 जिल्ह्याच्या पाडल्यात असं कधी होऊ शकत नाही. पूर्ण महाराष्ट्र पोलीस भरती 2024-25 असं येणार आणि त्याच्यामध्ये पूर्ण जिल्ह्याच्या जागा असतात, लक्षात ठेवा. त्यामुळे एखादी भरती एखाद्या ह्याच्यातील जागेतील किंवा जिल्ह्यातील घटकनुसार जर जागा आल्या नाहीत तर सुद्धा भरतीला लेट होतं हे मात्र नक्कीच. कारण की पाठीमागं 2-2 महिने 3-3 महिने फक्त रिक्त जागेचा अहवाल चुकीचा, रिक्त जागेचा अहवाल चुकीचा, वित्त विभाग सांगते होम डिपार्टमेंटला ते तेवढं करेक्ट करा आणि लवकर पाठवा, आम्ही भरती पाडणार. हे सगळी खेळा चालू होत्या आणि हे सगळं माहीत असते त्यांना. मुद्दाम वेळ लावण्याचा प्रयत्न असतो, दुसरं काहीच नसतं, काहीच नसतं. सो अशा पद्धतीनं जर बदली झाली नाही तर एका बदलीला मी आता मॅडमांच्या बदलीचा विषय आहे, जवळजवळ 3 वर्ष मी बघतोय, आम्हीही बदलीच्या प्रतीक्षेत आहोत. जवळजवळ 2.5 ते 3 वर्ष झालं कोणत्याही पद्धतीने पूर्ण स्थगिती लावलेली आहे, अजिबात एक सुद्धा फाईल आतमध्ये नाही, अजिबात बदली नाहीये. सो विचार करा, आम्ही भोगले हे 3 वर्ष झालं, काही विषय नाहीये, एकही फाईल इन नाही आणि एकही फाईल आउट नाहीये. म्हणजे विचार करा किती स्ट्रिक्टली निर्णय असेल, पूर्ण स्टे लावलेला आहे बदलीवरती. सो मग कसा निर्णय देणार किंवा कसा रिक्त जागेचा अहवाल देणार सांगा तुम्ही. जोपर्यंत ह्या गोष्टी होत नाहीत तोपर्यंत ही भरतीला हे वेळ लागणार हे मात्र नक्कीच. तरी सुद्धा आता वेळ हा शांततेचा जरी असला तर याच्यामध्ये जो घाम गाळेल त्याचं 100% पीक हे वर्दीच्या रूपातच येणार, लक्षात ठेवायचं. सो अतिशय महत्त्वाचा विषय होता की सर भरती असं होणार तसं होणार, त्याच पद्धतीने ग्राउंडमध्ये बदल जाईल, बदल होतील का, किंवा या भरतीमधील जे अडथळे आहेत ते कोणकोणत्या पद्धतीचे आहेत ज्याच्यावरती सरकारने आता वेळ भेटलेले आहे, या 4 ते 5 महिन्यामध्ये निर्णय इझिली होऊ शकतात. सो पहिला निर्णय घ्यायला पाहिजे आणि मगच भरती पाडायला पाहिजे. पहिला भरती पाडली आणि जर मुलं रस्त्यावर उतरली तर ही भरती परत 2 महिने 3 महिने पुढे जाणार हे मात्र नक्कीच. सो अतिशय महत्वाचं ज्या हे होतं, विश्लेषण होतं, मार्गदर्शन होतं, ते पाठीमागच्या काही वर्षांपासून जे अनुभवलेलं आहे ते तुमच्यापर्यंत शेअर केलेलं आहे. अशा पद्धतीने हे मार्गदर्शन आवडलं असेल तर आपल्या हक्काच्या चॅनल मात्र सबस्क्राईब करायला सोडू नका आणि त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलची लिंक जी आहे ती या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचं आहे. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना आम्ही आपल्या या चॅनलकडून, मॅडमांच्याकडून नवीन पोलीस भरतीसाठी शुभेच्छा देतोय आणि मी इथं संपतोय. तोपर्यंत धन्यवाद.